लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील जागांवर मतदानाला फक्त दहा दिवस बाकी आहेत. अशात आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची पहिली सभा चंद्रपूरमध्ये पार पडली. ही त्यांची महाराष्ट्रातील पहिलीच प्रचार सभा होती. त्यामुळे पंतप्रधान काय बोलतात, कोणाबद्दल बोलतात आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे कोणाचा उल्लेख टाळतात या सगळ्यांकडे सर्वांचं लक्ष होतं. आपल्या वीस मिनिटाच्या भाषणात पंतप्रधान मोदींनी काँग्रेसचा जोरदार समाचार घेतला. भ्रष्टाचार, परिवारवाद या काँग्रेससोबत जोडल्या गेलेल्या विषयांवर भाष्य करून त्यांनी ही लढाई मोदी विरुद्ध काँग्रेस असल्याचं स्पष्ट केलंय. गडचिरोलीतून Ashok Nete आणि चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांना निवडून द्या असं सांगताना या दोघांना मत म्हणजे मोदी सरकारला मत असा उल्लेख मोदींनी जाणीवपूर्वक केला. रामदास आठवलेंची या सभेला असलेली उपस्थिती, अजित पवारांची अनुपस्थिती या देखील मोदींच्या पहिल्या सभेतल्या चर्चेच्या गोष्टी ठरल्या. महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचाराच्या पहिल्याच सभेत पंतप्रधान मोदींनी नक्की कोणते मुद्दे मांडले, कोणत्या गोष्टींवर भर दिला आणि कोणाला रडारवर घेतलं ते पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मोदींच्या भाषणातला पहिला मुद्दा होता तो चंद्रपूरला कनेक्ट करण्याचा आणि महाराष्ट्रातल्या विरोधकांना टार्गेट करण्याचा. नेहमीप्रमाणे पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली. चंद्रपूरमध्ये सभा असल्यामुळं त्यांनी चंद्रपूरची प्रसिद्ध देवता माता महाकालीचा देखील उल्लेख केला. चंद्रपूरचं लाकूड संसदेच्या इमारतीत आणि राम मंदिरात वापरलेलं आहे हे सांगायला देखील ते विसरले नाहीत. यातून त्यांनी चंद्रपूरचे लोक कशा प्रकारे रामाशी आणि संसदेच्या इमारतीशी जोडलेले आहेत हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पुढे आपल्या भाषणात देशाला स्थिर सरकार किती महत्त्वाचं आहे हे सांगताना त्यांनी महाराष्ट्राचं उदाहरण दिलं. जनादेशाचा अनादर करून महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यावर त्यांनी फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या परिवाराचा कसा फायदा करून घेतला याबद्दल भाष्य केलं. कोणते कंत्राट कोणाला मिळेल, कोणाच्या वाट्याला मलाईदार खातं येईल या गोष्टींचा उल्लेख करून त्यांनी महाविकास आघाडी सरकार किती भ्रष्ट होतं हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी एकतर कमिशन द्यावं लागायचं नाहीतर कामाला ब्रेक लावला जायचा याचा देखील त्यांनी उल्लेख केला. नव्या विमानतळांना विरोध, बळीराजा समृद्धी योजना, जलयुक्त शिवार योजना यासारख्या योजना बंद करून टाकल्या. समृद्धी महामार्गाला विरोध केला. मुंबईत मेट्रो बंद पाडली. गरिबांना घर देणं देखील बंद केलं. कोकणातील रिफायनरीला विरोध केला. मराठवाड्यातील वॉटर ग्रीड प्रकल्प देखील बंद पाडला. या उदाहरणांमधून त्यांनी महाविकास आघाडीनं राज्याच्या हिताच्या प्रकल्पांवर कशा प्रकारे पाणी सोडलं यावर देखील प्रकाश टाकला. महायुती सरकारनं या सर्व योजना पुन्हा एकदा सुरू केल्याचं देखील ते सांगायला विसरले नाहीत. मोदींच्या भाषणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाभार्थी. लाभार्थी ही मोदी सरकारची सर्वात मोठी वोट बँक असल्याचं बोललं जातं. मोदींच्या भाषणात देखील त्याचा उल्लेख दिसला. मोदींनी पाच पेक्षा जास्त वेळा आपल्या भाषणात दलित, वंचित, आदिवासी आणि गरीब वर्गाचा उल्लेख केला. भारत सरकारच्या ज्या विकासाच्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा सर्वाधिक लाभ याच समाजातील नागरिकांना मिळत आहे हे सांगायला पंतप्रधान विसरले नाहीत. चार कोटी लोकांना पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घरं मिळाली आहेत. दहा कोटीपेक्षा जास्त घरांना सिलेंडर देण्यात आले. वंचित समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या घरात शौचालय यासारख्या योजनांचा देखील त्यांनी यावेळी उल्लेख केला. यामधून मोदींची गॅरंटी पक्की आहे, मोदी डिलिव्हर करतो हा मेसेज देण्याचा प्रयत्न मोदींनी केलाय. गडचिरोली चिमूर हा एस टी राखीव मतदारसंघ आहे, त्यामुळे सुद्धा या सर्व वर्गांचा उल्लेख केल्याची शक्यता नाकारता येत नाही.
आदिवासी भागात सर्वात मोठी समस्या आहे ती नक्षलवादाची. गडचिरोलीचा उल्लेख करून देशभरात नक्षलवादाच्या घटनांमध्ये घट झाल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. आता तिसरा मुद्दा सांगता येईल तो म्हणजे राष्ट्रीय मुद्द्यांवरून काँग्रेसवर आरोप आणि ओबीसी वोट बँक. काँग्रेस समस्यांची जननी आहे असं सांगत विभाजन, काश्मीर समस्या, दहशतवाद्यांना संरक्षण, नक्षलवाद या सगळ्यांना काँग्रेस जबाबदार असल्याचं देखील त्यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. आपल्यासोबत स्वतंत्र झालेले देश आपल्या पुढे गेले याला देखील काँग्रेस जबाबदार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाचशे वर्षांहून सुरू असलेला राम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे लटकून राहिल्याचं देखील मोदींनी म्हटलंय. काँग्रेसनं राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजेरी लावली नाही, काँग्रेस नेते कोर्टात रामाचे अस्तित्व नाकारायचे, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करून काँग्रेस कशा प्रकारे भगवान राम विरोधी आहे हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी आपल्या भाषणातून केलाय. त्यामुळे मोदींच्या भाषणाचा संपूर्ण फोकस काँग्रेसवर होता असं दिसतंय. ओबीसी आणि दलित मतांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काँग्रेसनं स्वातंत्र्यानंतर कित्येक वर्ष बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न मिळू दिला नाही असा आरोप पंतप्रधान मोदींनी केलाय. पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात तीन ते चार वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख केलाय. यावरून त्यांच्यासाठी दलित मतांचं असलेलं महत्त्व अधोरेखित होतं. यासोबतच दोन हजार अठरा साली मागासवर्ग आयोगाला मोदी सरकारनं घटनात्मक दर्जा दिला. या आयोगाला घटनात्मक दर्जा मिळू नये यासाठी देखील काँग्रेस जबाबदार असल्याचं मोदींनी म्हटलंय. विविध सर्वेंमधून ओबीसी मतदारांचा बहुसंख्येनं मोदींना पाठिंबा असतो असं दिसून येतं. त्यामुळे मोदींनी इतके वर्ष मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा नसल्याचा उल्लेख करून ओबीसी वोट बँक मजबूत करण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. मोदींच्या भाषणाचा चौथा मुद्दा सांगता येईल तो म्हणजे इंडिया अलायन्सवर केलेली टीका. आपल्या भाषणात मोदींनी इंडिया अलायन्सवर देखील जोरदार टीका केली आहे. डी सुरेश यांच्या वेगळ्या दक्षिण भारतासंदर्भात केलेल्या वक्तव्याचा देखील मोदींनी समाचार घेतला. काँग्रेसचे खासदार भारताच्या विभाजनाची गोष्ट करतात. डीएमके पक्ष सनातन धर्माला डेंग्यू मलेरिया म्हणतो. जे लोक हिंदू धर्माला डेंग्यू मलेरिया म्हणतात, उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत सभा घेतात, अशी टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. दोन तीन दिवसांपूर्वी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी कलम तीनशे सत्तर हटवण्याचा आणि इतर राज्यांचा काय संबंध असं वक्तव्य केलं होतं. यावर बोलताना ही काँग्रेसची विभाजनवादी वृत्ती आहे. जेव्हा काश्मीरी पंडितांचं घर जळत होतं तेव्हा बाळासाहेब ठाकरे काँग्रेसच्या विरोधात उतरले होते. मला आनंद आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष बाळासाहेबांचे विचार पुढे नेत आहे असं म्हणत त्यांनी एकीकडे उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची प्रशंसा देखील केली आहे. वीस मिनिटाच्या आपल्या भाषणात पंतप्रधान मोदींनी शरद पवारांचा उल्लेख मात्र टाळलाय. याशिवाय त्यांच्याबद्दल कोणतेही वक्तव्य केलेलं नाहीये. महायुतीच्या पहिल्याच प्रचार सभेला घटक पक्षांपैकी एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित होते. मात्र अजित पवारांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. अजित पवार आज मोदींच्या सभेला जाण्याऐवजी मावळला श्रीरंग बारणे यांच्या प्रचार सभेला गेले होते, त्यामुळे चर्चा झाली. मोदींच्या महाराष्ट्रातील पहिल्याच प्रचार सभेविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.